नमस्कार, तुमचं स्वागत आहे Mummy's Kitchen Kattaमध्ये. आज तुम्हाला दाखवणार मी चणाडाळ आणि कोबीची झटपट अशी लग्नात केली जाणारी भाजी, ती पण झटपट आणि सोप्या पद्धती टिफिनला पण झटपट होणारी. मी एक ट्रिक सांगणार आहे, त्याची भाजी भाजी कशी ज लवकर होईल ते दाखवणार आहे. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चॅनलवर असेल चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्लीज कमेंट करत जा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कोबी घेतलेला आहे बारीक चिरून आणि इथे चण्याची डाळ घेतलेली आहे. मी ही जी जी डाळ आहे ती ऐंशी टक्के कुक करून घेतलेली आहे. अगोदर मी दिवसभर भिजत टाकली होती, नंतर मग ती कुक केली. मग आपल्याला हे वाटण फक्त मिरचीवर करून चार मिरच्या, थोडासा ओला नारळ घेतलेला आहे आणि इकडे कांदा एक बारीक करून चिट करून घेतलेला आहे. तिकडे मी एक ते दीड चमच इतकं तेल ॲड करणार आहे. तेल ॲड केल्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं राई टाकणार आहे मी. आणि वाटणामध्ये मी चार मिरच्या घेतलेल्या आहेत, सात ते आठ लसूण घेतले आहे, थोडीशी कोथिंबीर आणि ओला नारळ घेतले. मिरच्या जास्त घ्यायची, तुम्हाला तिखट हवा असेल तर मिरच्याचं प्रमाण तुम्ही एक्स्ट्रा वाढवू शकता. म्हणजे आम्ही तिखट जास्त खात त्यामुळे मिरच्या मी चारच घेतलेले आहेत. त्याचं हे वा पाणी न टाकता मी वाटण कर केलेलं आहे. आणि याच्यामध्ये मी चण्याची डाळ ही अगोदर दिवसभर संध्याकाळी भाजी करणार मी सकाळीच ती भिजत टाकली होती आणि संध्याकाळी भाजी करण्याच्या अगोदर मी ती शिजवून घेतली, ऐंशी टक्के कुक केली होती. आणि नंतर ह्याच्या जेव्हा कोबी शिजवू तेव्हा पण ती शिजणारच आहे. सो आता आपल्या राई तडतडून झालेल्यानंतर त्याच्यामध्ये काही कांदा टाकायचा आहे. कांदा छान शिजवून घ्यायचा आहे आपल्या तेलावरती. कांदा आपल्या तेलात छान शिजवून घ्यायचा आहे. खूपच छान आणि यम्मी भाजी लागते, टिफिनला पण झटपट होतो. तुमच्या वेळ असेल तर तुम्ही चण्याची डाळ आदल्या दिवशी पण शिजवून ठेवू शकता आणि कोबी ही आदल्या दिवशी कट करून ठेवू शकता. मी सगळं अगोदर रेडी करून ठेवत असते. तुम्ही पाहू शकता आपला वाटण, तुम्ही वाटण पाहू शकता, हिरवं वाटण आहे. तुम्ही बिलकुल म्हणजे माझ्या मोस्ट वाटणामध्ये मी भा मी पाणी बिलकुल ॲड करत नाही, मला विदाऊट ह्याचंच मी ॲड करते. पाणी नाही ॲड करता वाटण बनवते. आपलं वाटण हे तेलात छान शिजवून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित असं. वाटण शिजून झाल्यानंतर त्याच्यात मी हळद टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ आपल्याला ॲड करायचं आहे आणि त्याला तेही छान शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आता आता आपण गॅस स्लो करूया. वाटण आपलं छान शिजून झालेला कांदा आणि एकजीव छान झालेला आहे. त्याच्यामध्ये मी कोबी टाकलेला आहे आणि चण्याची डाळ पण टाकली आहे. आता सगळं आपल्याला एक वाटणामध्ये सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. तर सगळं मी चला मी सगळं एकजीव करून घेते, कारण एका हाताने मोबाईल पकडायला मला जमत नाही आणि एका हाताने ढवळायला जमत नाही, म्हणून मी मोबाईल ठेवून मी सगळं एकजीव करून घेतलं व्यवस्थित असं.
तुम्ही पाहू शकता एकजीव झाले. ह्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, खूप सारं पाणी नाही, थोडंसंच पाणी ॲड करायचं आहे आणि आपलं वाफेवर शिजवून द्यायची आहे. पाणी गॅस मी स्लो केलेला आहे. तुम्ही पाहू शकता आपली भाजी छान शिजवून झालेली आहे आणि किती व्यवस्थित झालेली आहे. मी पाणी खूपच कमी टाकलं होतं, म्हणजे फक्त कारण कोबीचं पण पाणी सुटलं जातं म्हणून मी पाणी खूपच कमी टाकलं होतं आणि छान वाफेवर भाजी शिजवून घेतली होती. पण जेवणाच्या गडबडीत मला शूटिंग करायचं राहून गेलं. तर चला आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.